या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितात, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणी मात्रांमध्ये शक्ती रूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तीन ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर आपल्या महिलांचा, आपल्या कुळदेवीचा जागर शारदीय नवरात्र उत्सवला सुरुवात होणार आहे. टोटल नऊ दिवस असणार आहे. दहाव्या दिवशी दसरा आहे, म्हणजेच बारा ऑक्टोबरला दसरा आहे. या शारदीय नवरात्र उत्सवमध्ये आपल्याला आई भगवतीची आणि देवीच्या नऊ रूपांची, विविध नावांची, विविध रूपांची सेवा करायची असते. शारदीय नवरात्र उत्सव म्हटलं की संपूर्ण घरात आनंदमय वातावरण असतं आणि स्त्री शक्तीचा जागर असतो. ह्या नवरात्र उत्सवमध्ये ज्या काही महत्वाच्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये येते घटस्थापना, कन्यापूजन, देवीची ओटी, हवन आणि दसरा. ह्या नऊ दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला आई भगवतीची सेवा करायची असते, उपासना करायची असते, तिचं नामस्मरण, जप, ध्यान, चांगले कर्म, उपवास करायचे असतात आणि आपल्या कुळदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे नवरात्र उत्सव खूप महत्वाचा मानला जातो. चैत्र नवरात्र, शारदीय नव नवरात्र, गुप्त नवरात्र कोणी करतं कोणी करत नाही, पण चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र अतिशय महत्वाचं मानलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये या चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण आपल्या घरामध्ये काय नियम पाळायचे आहे, काय चुका आहे ज्या आवर्जून टाळायच्या आहे, त्याच्याबद्दलच माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तीन ऑक्टोबरला पहिली माळ आहे. आपल्याला माहिती आहे की नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये रोज एक एक माळ असते. कधी कधी असं होतं की तिसरी आणि चौथी माळ एकत्रित येते, कधी चौथी किंवा पाचवी माळ एकत्रित होते. त्याच्या संदर्भात आपण नंतर बोलूया. आता आपण नियमांबद्दल बोलूया. सगळ्यात आधी महत्वाचा प्रश्न, घटस्थापना करत असाल तर तुमच्याकडे टाक असणं महत्वाचं आहे. तुम्हाला जर टाक करायचे असतील तर पितृपक्षात तुम्ही टाक बनवायला टाकू शकता की जेणेकरून तुम्हाला घटस्थापनेपर्यंत तुम्हाला तुमच्या देवीचे, कुळदेवीचे टाक तुम्हाला मिळतील. सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला तुमची कुळदेवी माहिती आहे का? तुम्ही तुमच्या कुळदेवीची व्यवस्थित सेवा करता का? तुम्ही तुमच्या खरंच तुम्ही तुमच्या कुळदेवीची सेवा करता का, की तुमच्याकडनं तुमची कुळदेवीची सेवा न होता दुसऱ्याच देवीची सेवा होती आहे, हे आधी बघणं खूप महत्वाचं आहे. दुसरं, तुम्ही भले घटस्थापना करा नका करू, तुम्ही अखंड दिवा लावू शकता, तुम्ही कुळदेवीचं मंगल कलशाची स्थापना करू शकता, तुम्ही देवीची ओटी भरू शकता, तुम्ही कन्या पूजन करू शकता. विधवा सवाष्णी कुठलाही भेदभाव नाही. तुम्ही एक स्त्री आहात, तुम्ही शेवटपर्यंत तुम्ही सवाष्णी असणार आहात. म बाई ही सवाष्णी शेवटपर्यंत असते, म्हणून ती विधवा आहे ही सेवा करू का? अजिबात अशा प्रश्न करायचा नाही. नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या आईची सेवा करण्यासाठी कुठलेही नियम नाही आहे. मी सवाष्णी आहे आणि मी विधवा आहे, तुम्ही सगळे सेवा करू शकता. आता भले तुम्ही घटस्थापना करत नाही, पण तुम्ही अखंड दिवा लावू शकता. बाकीच्या ज्या काही सेवा सांगणार आहेत त्या तुम्ही सगळ्या करू शकता. दुर्गा सप्तशती पाठ तर आवर्जून करायचा आहे. आपल्या सगळ्या महिलांचा आवडीचा भाग, आवडीचा विषय दुर्गा सप्तशती पाठ. आता ह्या नवरात्रामध्ये पहिलं तर मांसाहार वर्ज्य, बाहेर नाही, घरात नाही. ताई माझे मुलं बाहेर गावी खाता, बाहेर गावी राहता, ते तिकडे खाता, चालणार नाही. तुमच्या घरात तुमची आई भगवती कुळस्वामिनी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. देव बघा, दिवाळीच्या आधी सॉरी नवरात्रीच्या आधी, घटस्थापनेच्या आधी आपल्याला आपलं सगळं घर स्वच्छ करायचं असतं. त्याच्यासाठी त्याचं कारणच एक आहे की आई भगवती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते, म्हणून तिच्या स्वागतासाठी आणि ती घरात असतानाही घरातलं कुठल्याही वाईट गोष्टी घरात घडणार नाही याचं पालन तुम्हाला करायचं असतं. घरातल्या कुलस्त्रीच्या हातात असतं की हो आपल्याला काही काही गोष्टी पटत नाही, काही काही गोष्टी आपल्याला खूप त्रास होतो आपल्याला, पण ही पण परीक्षेचा काळ असतो की घरात शांतता, घरात मांसाहार होणार नाही. मद्यपान, धूम्रपान तुमच्याही घरात तुमचे पती करत असतील तर त्यांना कडक शब्दात सांगा, कारण तुम्ही ज्या काही सेवा करता ते तुमच्या घरासाठीच करताय, तुम्ही काही स्वतःसाठी नाही करत. आपण जे काही करतो, आपल्या आपलं कुळाचार करतो ते आपल्या मुलाबाळांसाठी, घरासाठीच करत असतो. म्हणून नियम काही महिलांनीच नाही, संपूर्ण घरासाठी हा नियम असणार आहे. दुसरं, ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे. ताई आम्ही घटस्थापना करत नाही, आम्ही अखंड दिवा लावणार आहोत, आम्ही मुलासाठी, मुला म्हणजे बाळासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, तरी सुद्धा तुम्हाला या नऊ दिवसामध्ये ब्रह्मचर्य पालन करणं खूप महत्वाचं आहे, ते तुम्ही आवर्जून पाळावं. तिसरं येतं की जसं तुम्हाला मी सांगितलं की तुम्हाला देवीचा टाक करणं महत्वाचं आहे, कारण घटस्थापना करताना देवीचा टाक असणं महत्वाचं मानलं जातं. आता आमच्याकडे टाक नाही ताई, आम्ही सुपारीवर घटस्थापना करू शकतो का? लक्षात घ्या, आमचे सासू सासरे ताई वेगळे राहतात, तिकडे घटस्थापना आहे, मग मी पण घटस्थापना करू का? जेव्हा तुमच्या घरात दोन टाक असतील, सासूबाईंचे वेगळे, आता सासूबाईंचे वेगळे टाक म्हणजे ते तुमचेच असणार आहे. हा, तुम्हाला जर कोणी लहान दीर असेल, मोठा दीर असेल, तुम्ही जर वेगळे निघाले असाल तर अर्थात जुने टाक त्यांना जातात, तुम्हाला नवीन करावं लागेल. एक तर जे आपले वडिलोपार्जित टाक असतात तर ते मोठ्याला मिळतात किंवा लहान्याला मिळतात. मग तुम्हाला जर जुने टाक भेटले तर त्याच्यावरच तुम्ही घटस्थापना सेवा करा. जर तुम्ही एकुलते एक असाल तर तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही. हो, तुम्ही अखंड दिवा, देवीचं नामस्मरण, जे काही सेवा तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्ही करू शकता, पण दोन ठिकाणी घटस्थापना करता येत नाही. घटस्थापना एकाच ठिकाणी असते, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याच्याच बरोबर बऱ्याच ठिकाणी असा संभ्रम आहे की घटस्थापनेला बघा, काही काही ठिकाणी असं असतं की घटस्थापनेला सगळे देव ठेवलेले जातात. मला सांगा, देवी घट घट बसते, खंडेराव महाराज घटी बसता का? नाही. पण काही ठिकाणी असं की सगळे देवांना तुम्ही घटी बसवता. खंडेराव नवरात्र असते, जेव्हा आपण चंपा चंपाषष्ठी करतो तेव्हा ती खंडेराव महाराजांची नवरात्र असते. काही ठिकाणी असं असतं, मग आपण म्हणतो की ताई आमच्या आमच्या सासूबाईंनी पण असंच केलं आहे, पण त्या गोष्टी चुकीच्या आहे. आता ते पाळणं न पाळणं तुमच्या हातात आहे, पण फक्त देवी घटी बसलेली असते, आपण संपूर्ण टाक घटी बसवतो, हे चुकीचं आहे. दुसरं, बाकीच्या देवांना तर आपण आंघोळच घालत नाही, कारण आपलं असं म्हणणं असं की घटस्थापना आहे. अहो तुम्ही घटस्थापना करत आहात, तुम्ही तुमच्या कुळदेवीची सेवा करत आहात, बाकीच्या देवांनी काय केलं? मग ते गण गणपती बाप्पा असो किंवा बाळकृष्ण असो, भगवान शंकर असो, यांची नित्य नियमाने जशी आपण देवपूजा करतो त्याच पद्धतीने देवपूजा करायची आहे. बाकीचे देव हलवायचे नाही असं कुठल्याच ग्रंथात कुठल्याच शास्त्रात सांगितलं नाही आहे. त्यांना तुम्ही अजून नऊ दिवस तसंच ठेवून तुम्ही अजून दोष लावून घेताय, म्हणजे केलेली सेवा, केलेलं पारायण सगळं वाया जाणार. म्हणून घटस्थापना जरी केली आहे तरी बाकीच्या देवांची विधिवत रोजची रोज पूजा, त्यांचं जे काही तुमचं चालू आहे ते तुम्हाला तसंच करायचं आहे. हा नियम खूप महत्वाचा आहे. बऱ्याच महिला महिला ह्या चुका करतात की नवरात्रामध्ये देवांना आंघोळच घालायची नाही, देवपूजाच करायची नाही, असं अजिबात नाही आहे. याचं तुम्हाला पालन करायचं आहे. आता घटस्थापना कशी करावी, काय करावी त्याच्या संदर्भात आपण माहिती घेणारच आहोत. त्याच्याबरोबर एक सगळ्यात महत्वाचं येतं की ह्या नवरात्रीमध्ये आपल्या घरात नख कापणं, केस कापणं, दाढी करणं या कुठल्याच गोष्टी होणार नाही. जिला उपवास आहे तिनेच पाळावं का नाही हा नियम संपूर्ण घराला असणार आहे. आता उपवासाबद्दल बोलायला गेलं तर प्रेग्नेंट महिलांनो एक वर्ष स्वतःला देवदेव पासून लांब ठेवलं तर देव तुम्हाला शिक्षा देणार नाहीये. खूप येतं की ताई मला उपवास करायचे आहे, मी करू शकते का, पण मी प्रेग्नेंट आहे, सहावा महिना सातवा महिना. अहो तुम्ही तुमच्या बाळाची काळजी घ्या. उलट देवाला पण हे चालणार नाही की तुम्ही देवाला पण हे चालणार नाही की तुम्ही तुमच्या शरीराचा त्याग करून बाळाला बाळाचा त्रास बाळाला त्रास देऊन तुम्ही देवपूजा किंवा तुम्ही काय ज्या सेवा किंवा तुम्ही व्रतवैकल्य करतात. उपवास दोन पद्धतीचा असतो. संपूर्ण नऊ दिवस उपवास सोडाय करत आपण करत करत असतो. त्याच्याबरोबर नवव्या दिवशी काही ठिकाणी नवमीला उपवास सोडतात, काही दिवशी दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडतात, ज्याला आपण नऊ दिवस उपवास म्हणतो. काही दिवशी असं असतं की पहिल्या माळीला उपवास करता संपूर्ण दिवस, दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या माळीला आपण भाजी पोळी वरण भात खाऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला अ म्हणजे आपल्याला अष्टमीला उपवास धरायचा असतो, जो नवमीला सोडायचा असतो किंवा दसऱ्याला सोडायचा असतो. काही ठिकाणी असं असतं की बुवा अष्टमीला उपवास धरायचा असतो, नवमीला सोडता, काही ठिकाणी घट जेव्हा हलवता त्याच्यानंतर उपवास सोडता. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. जसं गाव बदललं तिथली भाषा, चालीरीती, अहो गाव बदललं काय, कधी कधी शेजारचे पण नियम वेगळे असतात, आपले पण नियम वेगळे असतात. कारण ज्या रूढी परंपरा आहेत त्याचं आपण पालन करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून उपवास धरताना मी विधवा आहे, मी उपवास करू शकते का, तुम्ही सगळं करू शकता. उपवास, व्रतवैकल्य, सेवा, अर्चा सगळं करू शकता, काहीच मनात आणायचं नाही. मी प्रेग्नेंट आहे तर प्रेग्नेंट बायकांनी स्वतःची काळजी घेणं सगळ्यात महत्वाचं आहे. एक वर्ष उपवास नाही केला तर काहीही बिघडत नाही.
या नऊ नऊ दिवसामध्ये आपल्या परीक्षेचा काळ असतो. कधी कधी बघा नऊ दिवसामध्ये आता आपण जर उपवासाचं म्हणाल तर कोणी भगर खातं, व्यवस्थित अन्न खाऊन व्यवस्थित खाऊन, पण अति खाऊन अति तेच तेच खाऊन त्रास करण्यात पण अर्थ नाही. ह्या आठ दहा दिवसामध्ये तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. त्याच्यामध्ये घरात कटकट होणार नाही, घरात आदळआपट, भांडण, शिवीगाळ होणार नाही याचं काळजी घ्या. तुम्हाला माहिती आहे तुमच्या घरातली लक्ष्मी जेव्हा आनंदित असते ना तेव्हा कुळदेवी माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करते. तुम्ही जर तुमच्या घरातली स्त्री बिचारी उपवास करते, तुमच्यासाठी दुर्गा सप्तशती पारायण करते, सेवा करते आणि तुम्ही तिला शिव्या देता, तुम्ही तिला वाईट साईड बोलता, काही काही घरात अजूनही स्त्रियांना मारझोड होते, अशांनी तुमच्या घरात कधी देव पावणार नाही. किंवा काही काही ठिकाणी असं पण असतं की सासूबाई व्रत वैकल्य करता, सूनबाईकडनं त्यांना काही त्रास होतो किंवा सासूबाई सुनेला त्रास देते, अशा घरात कधीही माता लक्ष्मी, कुठलीच लक्ष्मी, अष्टलक्ष्मीपैकी कुठलीच लक्ष्मी वास करत नाही. म्हणून ज्या घरात तुमची कुलस्त्री आनंदी आहे, ती मनापासून सगळं करत असते, ती आपल्यासाठीच करत असते, आपल्या कुलाचा उद्धार व्हावा म्हणूनच करत असते. म्हणून ह्या गोष्टी आचरण करणं हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि तिला सुद्धा, कारण ती ह्या नऊ दिवसामध्ये तुमच्या घरातल्या कुलस्त्रीचे नऊ रूपे, आणि आपण वर्षभर बघत बघतच असतो, प्रत्येक स्त्रीचं एक वेगवेगळं रूप आपल्याला प्रत्येक वेळेस जाणवतो. जो खरा असतो त्यालाच त्या गोष्टी जाणवतात. काही काही लोक फक्त याच्या चुकाच काढत बसतात. असो, तर ह्या नवरात्रीमध्ये घरात भांडण, कटकट, क्लेह, क्लेश होणार नाही. महिलांना सांगते, तुम्ही उपवास करता, तुम्ही सेवा करत आहात, किंवा घरातले काही काही ठिकाणी असं असतं की महिलांकडनं उपवास होत नाही, मग घरातले पुरुष मंडळी आपल्याला उपवास करतात. आता तुमच्याकडे जी प्रथा असेल, तुमच्या घरात जे व्यक्ती उपवास करत असेल त्यांनीही पाळावं आणि बाकीच्यांनी पण पाळावं की घरात शांतता कशी राहील. ह्या ह्या पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टींचं पालन करायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं मासिक धर्म, खूप मोठा प्रश्न आहे मासिक धर्माचा, आणि आपण ते नैसर्गिक आहे, देवाने दिलेली ती एक देण आहे, आपण त्याला काहीच करू शकत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की तुम्हाला घटस्थापनेला तिसरा चौथा दिवस आहे. सगळ्यात महत्वाचं, ताई मला चौथा दिवस आहे, मी घटस्थापना करू का, दुर्गा सप्तशती पाठ करू का? महिलांनो, चार दिवस मासिक धर्माचे असतात, ते आपल्याला पाळायचे असतात. हा, तुम्हाला पाचवा दिवस आहे, तुम्ही घटस्थापना करू शकता, पण काही काही वेळेस असं असतं की पाचव्या दिवशी सुद्धा आपल्याला रक्तस्राव होतो. मग अशा वेळेस घरातल्या पुरुषांकडनं, घरातल्या मुलींकडनं तुम्हाला घटस्थापना करून घ्यायची आहे. नंतर पाचवा सहावा दिवस आला किंवा तुम्हाला जर काही त्रास नसेल होत पाचव्या दिवशी तर तुम्ही घटस्थापना करा, नंतर तुम्ही सेवा करा. पण मध्ये आधी जर तुम्हाला मासिक धर्म आला तर ते चार दिवस घटाजवळ जायचं नाही. घरातल्यांना त्या घटाला आता काही काही ठिकाणी असं रोज इतकं पाणी टाकतं त्या घटाला, इतकं पाणी टाकतात की त्या घटाला बघ खालून बुरं लागतं, बूर येतं त्याला, बुरं येणं म्हणतात.
असं नाही करायचं. घटाला जेवढ्या पाण्याची गरज आहे रोज थोडं थोडं फुलांनी पाणी टाकायचं. त्याच्याबद्दल मी सविस्तर सांगणार आहे, पण आता थोडक्यात सांगते. त्याने मग तुमचं धन सुद्धा उगवत नाही. चार दिवस तुम्हाला मासिक धर्माच्या घटाजवळ जायचं नाही. दिव्याची काळजी घरात कोणीतरी असेलच जो दिव्याची काळजी घेईल, रोज देवीची आरती करेल, माळा वगैरे चढवेल, पण तुम्ही जाऊ नका. आता घरातली ताई माझ्या मुलीला अडचण आली, जावेला आली, त्यांना बाजूला बसवा, त्यांना कुठलाही देवाच्या कार्यात त्या खोलीमध्ये त्यांना जाऊ देऊ नका. म्हणून घटस्थापना अशा ठिकाणी करायची ना, किचन मध्ये तर घटस्थापना करूच नका. कारण एखाद्याला मासिक धर्म आला तर तिला बिचारी ती स्वयंपाक करेल का त्या घटाचं रक्षण करेल, आपली सावली पडतच असते. म्हणून घटस्थापना व्यवस्थित ठिकाणी करा, देवासमोर केली तर अतिशय उत्तम, नाही तर एखाद्या व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी करा घटस्थापना, की जेणेकरून आपल्याला माहिती असतं की कोणाचा तरी मासिक धर्म आहे आणि कोणीतरी अं त्याला तो प्रॉब्लेम येणार आहे, मग तिथे जाऊन त्याची पण म्हणजे काही म्हणतो ना की अडचण नको आणि आपल्याला पण त्या गोष्टीचा दोष नको लागायला. म्हणून मासिक धर्म आणि गोळ्या घेणं ह्या गोष्टी करणं पूर्ण चुकीचं आहे. त्याच्या जर मध्ये आधी जर सुतक आलं, आता सुतक किंवा विटाळ आला, आपल्याला माहिती की कोणातरी आपल्या भाऊकीतली कोणातरी बाळंतीण झाली किंवा सुतक आलं, कोणीतरी आपलं वारलं, तर काय करायचं, तो घट तसाच ठेवायचा. काही काही ठिकाणी असं असतं की तो घट उचलता आणि डायरेक्ट मंदिरात जाऊन ठेवता. आपल्याला ह्या नवरात्रीमध्ये घट हलवायचा नाही, तो घट तसाच ठेवा. शेजारचे पाजारचे कोणीतरी असेल त्यांना बोलवा, त्यांना सांगा की त्या दिव्याची रोज काळजी घे, काजळी काढत जा, थोडंसं तेल वगैरे टाकत जा, रोज आरती करत जा, देवीला थोडंसं पाणी त्या घटाला पाणी टाकत जा. कोणीतरी आपल्या जवळपासचे लोक असतात त्यांना सांगा आणि त्यांच्या हातूनच तुम्ही घट विसर्जन सुद्धा करू शकता, हरकत नाही. पण काही काही ठिकाणी असं असतं की डायरेक्ट ते घट उचलला आणि मंदिरात जाऊन ठेवता, हे पूर्ण चुकीचं आहे, असं केलं नाही पाहिजे. आणि हा समजा जर आता कोणाला तरी, आता बघा सुतक असं असतं ना की प्रत्येक समाजात कोणी तेरा दिवस पाळतं, कोणी चौदा दिवस पाळतं. आता तुमच्याकडे जर असं काही झालं की बाबा मध्ये सुतक आलं आणि बारा तेरा दिवस झाले पण नाही अजून आणि लगेच घटस्थापना आली, तर तुम्हाला घटस्थापना करता येणार नाही, तुम्हाला ते करताच येणार नाही, कारण तुम्ही सुतकात आहात. म्हणून ह्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. हा समजा जर मध्ये आधी आलं सुतक किंवा विटाळ आला आणि तो विटाळ हा गोड असतो, म्हणून तुम्ही देवपूजा नाही करू शकत, पण कोणाला तरी येऊन त्या देवीचा मानपान, देवीचा सन्मान तुम्ही करायला सांगा. या चुका आहेत ज्या तुम्हाला आवर्जून टाळायच्या आहेत. या नवरात्रीमध्ये आपण फक्त आपल्या आईची सेवा करत आहोत, कुळस्वामिनीची सेवा करत आहोत. वाईट बोलणं किंवा वाईट ऐकणं हे सुद्धा वर्ज्य आहे. वाईट ऐकणं म्हणजेच काय, काहीतरी सोशल मीडियावर चालू आहे, काहीतरी वाहिनीवर चालू आहे, काहीतरी इकडे तिकडे चालू आहे, काहीतरी भांडण चालू आहे आणि आपण मस्त कान लावून ऐकतो आहे. लक्षात घ्या, कोणाच्या घरातलं जर तुम्ही ऐकलं, चुकून माकून ऐकणं वेगळं आहे, पण कान लावून ऐकणं, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या घरातही वाद होणार. अनुभव आलेला असेल तुम्हाला, तुम्ही बघा. म्हणून या आठ दिवसात माझ्याकडनं जेवढी माझ्या कुळदेवीची सेवा होईल तेवढे मी पुण्याचा बँक बॅलन्स साठवणार आहे, बाकी मला काहीच नको, कारण तोच बँक बॅलन्स माझ्या लेकरा बाळांसाठी, माझ्या नवऱ्यासाठी, माझ्या परिवारासाठी कामाला येईल. म्हणून वाईट बोलू पण नका, वाईट ऐकू पण नका. ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला नऊ रंग आपण साड्या घालत असतो, नऊ छान छान कपडे किंवा ड्रेस घालत असतो नऊ रंगाचे. पण देवीची उपासना करताना काळं ब्लाऊज किंवा काळी साडी वर्ज्य आहे. कुठली पण उपासना करताना, कुठली पण अगदी देवाची देवीची सेवा करताना किंवा कुठल्याही देवाची सेवा करताना काळं वर्ज्य आहे. किंवा तुमचे पती किंवा तुम्ही सुद्धा तुम्हाला चामडाची वस्तू वापरायचं नाहीये, काळं वर्ज्य आहे. काही काही ठिकाणी असं असतं आणि आजही बरेच लोक आहे की नवरात्रीमध्ये नऊ दिवस चप्पल घालत नाही. आता ते माझ्याकडनं पण नाही होत, पण काही लोकांचं असतं की नवरात्रीचे नऊ दिवस चप्पल घालत नाही, कारण ते एक चामडाच असतं किंवा तो एक त्याग असतो आपण आपल्या आईप्रती केलेला तो त्याग तो त्याग असतो. तुम्ही करा, मी असं अजिबात म्हणत नाहीये, प्रत्येकाचा तो श्रद्धेचा भाग असतो. पण काही ठिकाणी असं असतं की घरातही मस्त चपला घालून वावर होतो, किचन मध्ये तर कधी चपला घालू नये. त्याच्याबरोबर तुम्ही तुमच्या कुळ तुम्ही तुमच्या जिथे तुम्ही घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी चप्पल घालू नये. काही काही महिलांना खरंच त्रास असतो की त्यांना चप्पल घालावी लागते, मग अशा वेळेस नऊ दिवस सॉक्सचा वापर करा, पण चपलांचा वापर करू नका. घरात नाही आणि बाहेर तुम्ही घालू शकता पण घरात नाही. देव देव देवीची सेवा करताना तुम्हाला चामडाचं मग कुठलं बेल्ट असतो किंवा तुमचं वॉलेट असतो, तुम्हाला ते घालून सेवा करायची नाही. हा, अर्थात नंतर तुम्ही तुम्ही जर कोणी कामावर जात असाल तर तुम्ही चामडं घालू शकता, पण देवाची देवीची सेवा करताना तुम्हाला चामडं किंवा कुठल्याही वाईट गोष्टी तुम्हाला करायचं नाही. आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई माझी मुलगी आलेली आहे, याला बाळंतीण झालेली आहे ती आणि माझी मुलगी आलेली आहे, मग मी काय करू, हा प्रश्न बऱ्याच वेळा येतो. तर लक्षात घ्या, आपली मुलगी बाळंतीण झाली आहे पण ती लोकाची आहे, विटाळ त्यांना असणार आहे, तुम्हाला नाही आहे तो. तुम्ही घटस्थापना तुमच्या व्यवस्थित पद्धतीने करायची आहे. आता बाळंतीण बाईचा रूम हा वेगळाच असतो आणि आपला जो रूम आहे जिकडे आपण घटस्थापना करत आहोत तो वेगळाच असणार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई आमचं छोटं घर आहे, मग आम्ही कसं ऍडजस्ट करू? बाळंतीण बाईच्या खोलीत घटस्थापना कोणीच करणार नाही. तिचं तिचा रुटीन चालू ठेवा, तुमची तुमची सेवा चालू ठेवा. तो जो विटाळ आहे मुलीचा विटाळ आपल्याला लागत नाही. उलट आई वडिलांकडे कधी सुतक झालं आलं तर आपल्याला तीन दिवस मुलीला विटाळ असतो, पण मुलीचा विटाळ कधीही आई वडिलांना लागत नाही. हे सग म्हणजे सॉरी हा म्हणजे आई वडिलांना कधी मुलीचा विटाळ लागत नाही, पण मुलीला आईचा वडिलांचं सुतक किंवा आपल्या माहेरचं सुतक तीन दिवसाचं असतं. म्हणून ती ती पण एक शंका होती जी तुमची निरसन झालेली आहे. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही घटस्थापना केली, तुम्ही नोकरी करत आहात, मान्य आहे, दिवसभर तुम्ही कुलूप लावून गेलात हरकत नाही. पण सगळ्यात महत्वाचं की ताई आम्हाला गावाला जायचं आहे, आम्हाला मूळ पीठावर जायचं आहे. आधीच एक सांगते, मूळ पीठावर ह्या दिवसात तरी जाऊ नका. याचं कारण तुम्हाला सांगते. आई भगवती सूक्ष्म घरात सूक्ष्म रूपात तुमच्या घरात वास करत असते, म्हणून मूळ पीठावर जाण्याचा अट्टहास करू नका. एक तर तिथे प्रचंड गर्दी पण असते आणि मेन म्हणजे आई भगवती तुमच्या घरात तुमची कुळस्वामिनी आहे, घरातच तिची जास्तीत जास्त सेवा अर्चा तिची नऊ दिवस खूप सुंदर आपलं सगळेजण वाट बघत आहोत नवरात्रीची, तर ह्या नऊ दिवसामध्ये घरातच बसून सेवा करा. दुसरं, दिवसभर तुम्ही कुलूप लावून गेलात हरकत नाही, कारण आपण सकाळी आरती करून जातो, संध्याकाळी देवीची आरती करतो, आपण माळा वगैरे तिला चढवतो. तुम्ही अखंड दिवा लावणार असेल तर जाण्याच्या आधी त्या दिव्याची व्यवस्थित काजळी काढा, त्याच्याबद्दल सविस्तर माहिती येईलच, पण व्यवस्थित दिव्यात तेल वगैरे आहे का ते सगळं बघा, मग तुम्ही जा, कारण शेवटी ती आपली रो, रोजी रोटी आहे. पण संध्याकाळी तुम्ही घरात येणार आहात, संध्याकाळी तुमच्या घरात कोणीतरी असणार आहात. बऱ्याच वेळा असं होतं की मस्त घटस्थापना केली आणि चाललो आम्ही इकडच्या देवाला जा तिकडच्या देवाला जा, हे चुकीचं आहे. दिवसभरात तुम्ही जा, तुम्ही कामावर जा, तुम्ही देवीला जा, जवळपासचे जे मंदिर असेल तिकडे जा. रात्री घरात कुलूप राहणार नाही, रात्री घराला कुलूप लागणार नाही याची काळजी घ्या. घरात कोणीतरी असावं. जसं गणपती बाप्पा दहा दिवस असतात, नवरात्रीचे नऊ दिवस असतात, आपण कुलूप लावून कुलूप लावून घराच्या बाहेर जातो का सांगा? दिवसभर भले तुम्ही जाता पण रात्रीचं आपण घरातच असतो, कारण साक्षात देव आपल्या घरात आलेले असतात. म्हणून ही सुद्धा चूक तुम्हाला टाळायची आहे. तुम्ही वर्किंग असाल, दिवसभर तुम्ही काम करा, पण संध्याकाळी घरीच या, घरीच येऊन देवीची सेवा करा. ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. कधी कधी ह्या गोष्टीचं उल्लंघन होतं आणि मग त्याच्यामुळे आपल्याला दोष लागतात. कधी कधी असं होतं की दिवस दिवसभर अखंड दिवा लावला आणि तो लिटरली तो शांत होतो तो दिवा, तरी त्या दिव्याकडे कोणी बघणारच नसतं, कारण आम्हाला काम असतं. तुम्हाला जर हे नियम पाळायचेच नसेल तर घटस्थापना करण्याचा अट्टहास पण नका करू. हाऊस खूप असते आपल्याला की घटस्थापना करायची आहे, मी पहिल्यांदा करते आहे, मला काही टाक नाहीये, सुपारीवर मी करते. अरे पण त्याचे काही नियम आहेत. घटस्थापना करणं देव सोपा नाहीये. काहीतरी करायचं म्हणून करायचं, कोणातरी पाहून करायचं, हे चुकीचं आहे. ह्या नियमांना बांधील असतो आपण. आणि आपल्याला स्त्री शक्तीचा जागर आहे, आई भगवतीची सेवा ही आपल्या कुळदेवीची सेवा आहे. तुम्हाला माहिती आहे कुळदेवीची कृपा ज्या घरावर असते ना ते घर गोकुळासारखं असतं. आणि तुम्हाला माहिती की चटकन पावणारा देव, प्रत्येक हाकेला धावणारे येणारे असं ते आपले कुळदेव असतात. म्हणून त्यांचा आदरातिथ्य, मान सन्मान व्यवस्थित झालाच पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचं पालन जर तुमच्याकडनं होत असेल तरच तुम्ही घटस्थापना अखंड दिवा लावा, नाहीतर करायचं म्हणून करायचं. काही ठिकाणी असं होतं की हा चला झाली घटस्थापना झाली, आता मी मोकळे.
तुम्ही दांडिया वगैरे खेळायला जाणार असेल ते तुम्ही करा, पण कुलूप लागणार नाही रात्रीचं तरी. संध्याकाळनंतर तुम्ही तुमच्या घरात याल किंवा ताई आम्ही दहाला येतो साडे दहाला येतो हरकत नाही, पण तुमच्या घरात कोणीतरी पाहिजे किंवा तो जरी नसेल तरी तुम्ही लवकरात लवकर घरात येऊन तुमची सेवा अर्चा जे काही तुम्ही देवीचं करणार आहात ते व्यवस्थित तुमच्याकडनं केलं गेलं पाहिजे. हे सगळे काही नियम आहे जे आपल्याला आवर्जून पाळायचे आहे. नियम आहे आई भगवतीची सेवा आहे, याच्यात चूक होता कामा नये. आणि जरी काही चूक झाली तरी देवी आपल्याला शिक्षा देणार नाही किंवा ती म्हणणार नाही की तुझं चुकलं, पण चुकून झालेली चूक वेगळी आणि स्वतःहून केलेली चूक तर याची तर आपल्याला परिणाम भोगावेच लागतात. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.